मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत आज FTII म्हणजेच Film and Television Institute of India Pune आणि महाराष्ट्र चित्रपट आणि रंगभूमी तसंच सांस्कृतिक विकास महामंडळ मुंबई यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. चित्रपट, माध्यमं आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी इच्छुक तरुण तरुणींना गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण देऊन त्यांना व्यावसायिक संधी उपलब्ध करून देणं हा या कराराचा मुख्य उद्देश आहे. यावेळी मंत्री आशिष शेलार, FTIचे अध्यक्ष आणि अभिनेते आर. माधवन आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
क्रिएटर्स इकॉनॉमी या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम मानव संसाधन तयार करण्याच्या करता या सामंजस्य कराराचा विशेष उपयोग होईल. आज अनेक लोक या क्षेत्रात काम करतायत, पण त्यातली जी तांत्रिकता आहे, त्याच्यातली जी अचूकता आहे, फिनेस आहे, याची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत पोचण्याची. आणि दुसरं महत्वाचं आहे की सर्टिफिकेशन हेही अत्यंत महत्वाचं आहे.